किसलेले बीटरूट आहे. कांदा टाकूया. एक कांदा घेतलेला आहे, 2 छोटे बीटरूट किसून घेतले, एक कांदा, आलं लसूण किसलेलं आहे, ह्याच्यामध्ये एवढी कोथिंबीर, 2 चमचे भरून तांदळाचं पीठ, हे मसाले आहेत, थोडं जिरं घेतलेलं आहे, हिंग घेतले, थोडीशी हळद घेतली आहे, लाल मसाला घेतलेला आहे आणि आमचूर पावडर आहे आणि चवीनुसार मीठ आहे याच्यामध्ये. ते टाकून घेऊया आपण. मस्त सगळं मिक्स करूया आता. सगळं मिक्स करून झालेलं आहे. छोटे छोटे गोळे करून घेऊया आता. किंवा असे चपटे करायचे, मी असेच करणार आहे. ब्रेड क्रम केलेला आहे. 2-3 ब्रेड लावले आणि मिक्सरला वाटून घेतलं आणि तव्यामध्ये गरम केला. गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे, तवा गरम झालेला आहे आणि थोड्या तेलामध्ये मी फ्राय करणार आहे याला. तर हा ब्राऊन कलरचा ब्रेड होता म्हणून असा कलर दिसतो याचा. तव्यात टाकून घेतलेले आहे. जर तुमच्याकडे ब्रेड क्रम नसेल तर रवा ही लावू शकता तुम्ही. दोन्ही साईडने चांगले भाजून घेतले, फ्राय करून घेतले. खूप कमी तेलामध्ये मी फ्राय केले. तर मी आता काढून घेते.
बीटरूटचे कटलेट आपले करून झालेले आहेत, खूप छान लागतात. एकदम सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे मी. एकदम 10 मिनिटात होतात हे, जास्त वेळही लागत नाही आणि खूप छान लागतात. तुम्ही पण करून बघा असे बीटरूटचे कटलेट. आणि हे हिरव्या चटणीबरोबर खायला घ्या किंवा मी तर टोमॅटो सॉस ठेवलेला आहे त्याच्याबरोबर खाऊ शकता किंवा हिरव्या चटणीबरोबर खाऊ शकता. आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.